तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. बिग ब्रेकिंग न्यूज, पदवी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमात मोठा बदल. बी ए प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना आता अभ्यासणार कथाप्रबोध. साहित्यिकांच्या कथांचा समावेश, खानदेशच्या कथाकारांची होणार ओळख. लोकमत न्यूजपेपरमध्ये आलेली बातमी आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ Jalgaon बी ए प्रथम वर्षाचे विद्यार्थी या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे चोवीस पंचवीसपासून खानदेश कथाप्रबोध हा कथात्मक संपादनाचा अभ्यास करणार आहेत. हे पहा पुस्तकांचे मुखपृष्ठ. या पुस्तकाचा अभ्यासक्रम असा आहे. खानदेश कथाप्रबोध या अभ्यासक्रमातील संपादित संग्रहात येतोय सोनू आजी, कुलगुरू डॉक्टर निंबा कृष्ण ठाकरे, परिवर्तन राशे साळुंके, इज्जत प्रल्हाद खरे, व्यास डॉक्टर सुधा खरोटे, धोंड्या विलास कांतीलाल मोरे, गाव कुठे आहे डॉक्टर संजू कुमार सोनवणे, लोकशिक्षक बी एन चौधरी, विज्ञानचा सातबारा डॉक्टर फुला बागुल, आकांक्षा राजेंद्र पारे, मांडूळ जयंत बोदडे, वाघूर सुनील गायकवाड, परीक्षा डॉक्टर युवराज पवार. नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांमध्ये सृजनशील सृजनात्मकता यावी आणि खानदेशच्या मातीतील कथाकारांची ओळख व्हावी म्हणून हा अभ्यासक्रम बदल करण्यात आलेला आहे. या उद्देशाने विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने या कथांचा समावेश अभ्यासक्रमात केला आहे. हे पाहू शकतात, पुस्तकाचा हा पहिला लुक आहे, कथा प्रबोध. अशा प्रकारे हा कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा खानदेश कथाप्रबोध बी ए प्रथम वर्षापासून सुरू झालेला आहे. हे पुस्तक अतिशय दुर्मिळ आहे. तुम्हाला हवे असल्यास फक्त आणि फक्त Jalgaon जिल्ह्यातच हे पुस्तक मिळणार. यूट्यूबवरती एक्सक्लुसिव्ह आपल्या चॅनलवरती पुस्तकाचं तुम्ही फर्स्ट लुक पाहत आहात. तसेच अनबॉक्सिंगसुद्धा काही दिवसांत येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचे मत जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक, चॅनल सबस्क्राईब करून घ्या.